आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
देवदिनांचा वाली जसा देवांचा देव महादेव असतो, तसाच माणसातला देव माणूस म्हणजे उंबरखेड गणातील माजी पंचायत समितीचे सभापती तथा पिंपळगाव बाजार समितीचे विद्यमान संचालक, ज्यांच्या नावातच राजा असलेले राजाभाऊ पाटील, संकटकाळी गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारं असं हे व्यक्तिमत्व. म्हणूनच तर त्यांना भारताच्या एक नंबरचे दैनिक लोकमतकडून जनसेवक पुरस्काराने गौरवण्यात आले. अशा जनसेवकाचा येत्या सहा मार्च रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी अनिवार्य असलेली सरकारी कागदपत्रे इथे मोफत काढून मिळतील. या सुविधा शिवसेना पिंपळगाव बसवंत आणि जाणता राजा मित्रमंडळ यांच्या वतीने मोफत उपलब्ध आहे. याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन जाणता राजा मित्रमंडळातर्फे करण्यात आले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, जाणता राजा मित्र मंडळाचे संस्थापक, पंचायत समितीचे माजी सभापती, आमचे मोठे बंधू श्री राजेश पाटील यांचा सहा मार्च या दिवशी वाढदिवस अ, साजरा होणार आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पिंपळगाव बसवंत शहर शिवसेना आणि जाणता राजा मित्र मंडळ यांच्या वतीने काही सरकारी डॉक्युमेंट्स, त्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा उद्यम आधार कार्ड असेल, आभा कार्ड, ज्येष्ठ नागरिक अ, कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला किंवा डोमॅटि डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, अशा पद्धतीचे जे अतिशय महत्त्वपूर्ण असे डॉक्युमेंट्स आहेत ते मोफत अ, आमच्या जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने आणि पिंपळगाव बसवंत शिवसेनेच्या वतीने अ, मोफत काढून मिळणार आहेत. अ, सदर शिबिर हे उंबरखेड रोड, भाऊनगर या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. शिबिराची वेळ ही सकाळी नऊ वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. तरी सर्व गरजू नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.